आम्हाला कुठलीही माहिती न देता ही यादी चिकटवलेली आहे. मात्र ती यादी च्या संदर्भामध्ये पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी जे आहेत कुरेशी यांच्याशी आपण फोनवरून चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितलं ही यादी जी आहे दोन हजार तेवीस आणि चोवीस च्या दरम्यानचा जो पीक विमा आहे शेतकऱ्यांना मंजूर झालेला तो पीक विमा च्या संदर्भातली ती यादी आहे. कुणाला किती मंजूर झाला असं त्या यादीवर सगळा उल्लेख आहे, कोणत्या सर्कलमधला शेतकरी, कोणत्या गावचा शेतकरी. आणि मग ही यादी चाळत असताना एक गोष्ट मात्र प्रकर्षाने आपल्या निदर्शनास आली, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यासोबत या पीक विमा कंपनीकडनं केली गेलेली क्रूर थट्टा अगदी स्पष्टपणे दिसते. उत्तमराव जाधव असं त्या शेतकऱ्याचं नाव आहे. अहमदपूर तालुक्यातल्या हाडोळती सर्कलमधला हिप्पळगावचा तो शेतकरी आहे आणि त्याला अगदी एक पैसा इतका पीक विमा या कंपनीकडनं मंजूर करण्यात आलाय. आणि यावर मात्र कृषी अधिकारी बोलण्यासाठी नकार देत आहेत आणि एवढाच पीक विमा का मंजूर झालाय असं त्या पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्याला सुद्धा जेव्हा विचारलं तेव्हा तोही सांगतो याबाबत आम्हाला कुठलीही माहिती नाही, आमच्याकडे जे वरतून प्रोसिजर आलंय त्याप्रमाणे आम्ही यादी या ठिकाणी चिकटवलेली आहे. आणि आता जर बघितलं तर कृषी अधिकारी कार्यालयाच्या समोरची ती यादी कृषी अधिकाऱ्याने फाडून टाकली आहे, काढून टाकली आहे.
हम्म
आणि ही एक प्रकारे अशा पद्धतीनं आता महाराष्ट्रभरामधून शेतकऱ्यांची खरं तर क्रूर चेष्टा होते का असा सवाल सुद्धा आता अहमदपूर परिसरात.
त्रिशरण, केवळ एकाच शेतकऱ्याला एक पैशाचा पीक विमा आलेला आहे की इतर आणखीन काही शेतकरी आहेत ज्यांना एक पैशाचा पीक विमा मिळालाय?
नक्कीच हेमाली, याच्यामध्ये एक पैसा पीक विमा मिळालेला तो एकच शेतकरी आहे उत्तमराव जाधव, आणि बाकीच्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा सहाशे, सातशे, पाचशे अशा आकडेवारीमध्ये ते शेतकरी आहेत ज्यांना तो पीक विमा मिळालेला आहे.
हम्म
मात्र एकच तो उत्तमराव जाधव नावाचा शेतकरी आहे ज्याला एक पैसा इतका पीक विमा मिळालेला आहे.
हम्म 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 नक्कीच यावर प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून किंवा काही जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे कोणतीही माहिती मिळालेली नाही किंवा प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही, त्यामुळे आता सरकारकडून प्रशासनाकडून यावर कशी सारवासारव केली जाते किंवा शेतकऱ्यांना योग्य न्याय दिला जातो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद त्रिशरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.